हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. खूप जण वाट बघत होतात वेट लॉस पावडर येण्याची. जवळजवळ महिनाभराच्या ऑर्डर पेंडिंग होत्या, पण ही पावडर आयुर्वेदिक असल्यामुळे बनवायला वेळ लागतो. तर वेट लॉस फॉर्म्युला वन आता आपल्याकडे आलेला आहे. ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांच्या आजच्या आज पाठवणार आहे आणि ज्यांना नवीन ऑर्डर द्यायच्या आहेत त्यांनी आजच्या आज ऑर्डर द्या. कुरिअर सकट ह्याचा रेट आहे पाचशे साठ रुपये. वजन कमी होण्यास, वजन नियंत्रित करण्यास तुम्हाला ह्याची मदत होईल. किमान चार महिने तुम्हाला हे वापरावं लागेल. तर कसं वापरायचं आहे, तर सकाळी उपाशी पोटी चहाच्याही आधी कोमट पाण्यामध्ये एक चमचा घेऊन तुम्हाला हे वापरायचं आहे. वजन जास्त गेन केलं असेल तुम्ही, तुम्हाला जास्त कमी करायचं असेल तर संध्याकाळी एकदा उपाशी पोटी कोमट पाण्यातून एक चमचा घ्यायचा आहे. आता नुसतंच हे घेतलं आणि झालं वजन कमी असं आहे का, तर नाही. ह्याच्यासोबत तुम्हाला हलका फुलका व्यायाम म्हणजे किमान एक दोन किलोमीटर चालणे, घरातल्या घरात का होईना पाच हजार स्टेप चालणे महत्त्वाचे आहे. योग्य आहार घेणे महत्त्वाचे आहे. जंक फूडपासून लांब राहायचं आहे, पॅकेज फूडपासून लांब राहायचं आहे. त्याचप्रमाणे जेवढं हेल्दी खाता येईल, हिरव्या पालेभाज्या, फळं, सॅलड म्हणजे काकडी, टोमॅटो हे आहारात घ्यायचं आहे. दही ताकाचा वापर दररोज आहारात घ्यायचा आहे आणि त्याबरोबर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. वडापाव, भजी, सामोसा हे सगळं आपल्याला खूप आवडतं, मलाही आवडतं. या सगळ्यापासून लांब राहिलं तर या प्रोडक्टचा फायदा होईल. नुसतं हे घेऊन काही होणार नाही. हे दोन तीन नियम पाळले तर शंभर नाही हजार टक्के तुम्हाला फायदा होईल. त्यासोबतच हे बेली फॅट कटर ऑइल खूप इफेक्टिव्ह आहे, खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. ज्यांना हवं त्यांनी खालच्या व्हॉट्सअप नंबरला दिलेला मेसेज करा. तुम्हाला आहे ना रात्री रोज दहा मिनिट मसाज करायचा आहे आणि बेंबीमध्ये दोन थेंब सोडून झोपून जायचं आहे. सकाळी आंघोळ करायची आहे. मसाज जिथला भाग वाढला आहे, जो भाग कमी करायचा आहे, पोट सोडून सुद्धा त्या भागावर हे अप्लाय करायचं आहे. अगदी थोडं घ्यायचं आहे आणि लावायचं आहे. या बेली फॅट कटर ऑइलचा खूप जणांना फायदा होत आहे, तर तुम्हीही फायदा करून घ्या. आपलं तिसरं आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट, सगळे ऑर्गॅनिक आहेत. ऑनियन शॅम्पू, कांद्यापासून बनवलेला शॅम्पू, केस गळती लगेच थांबवतो. दोन वापरातच कंगव्यामध्ये केस यायचे यांना थांबतील. ऑनियन शॅम्पू हा सुद्धा तुम्हाला बाजारात कुठेही मिळणार नाहीये, आपला आहे, स्वतः घरी बनवलेला आहे, घेऊन बघा. आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल जे घरात बनवलेलं आहे, हर्बल आहे, छत्तीस प्रोडक्ट वापरून केलेलं आहे, ते देखील ज्यांना हवं त्यांनी अवश्य सांगा. त्याचप्रमाणे शॅम्पू कॉम्बो पॅक, तो सुद्धा आयुर्वेदिक आहे, ज्याच्यामध्ये शॅम्पू, सिरम आणि लोशन येतं. मी जे काही प्रोडक्ट ठेवते ते हलके सलके ठेवत नाही. शंभर दोनशे रुपयामध्ये माझे प्रोडक्ट मिळणार नाहीत, कारण ते ऑर्गॅनिक आहेत, त्याला किंमत आहे, त्याला मेहनत आहे, त्यामुळे त्याचे रिझल्टही आहेत हे तुम्हाला नक्की सांगते. अगदी लिपस्टिक काजळपासून आपल्याकडे ऑर्गॅनिक आहे, ज्याच्यामुळे तुमचे ओठ काळे पडणार नाहीत, तुमच्या डोळ्यांना कुठली हानी पोचणार नाही. B B cream, H D cream, compact powder सगळं काही आपल्याकडे ऑर्गॅनिक आहे, तर तुम्ही ते मागवू शकता. सॅफ्रॉनची नाईट क्रीम एक नंबर आपल्याकडे आहे. अंडर आर्म्स, कोपरे या ठिकाणी ब्लॅक ब्लॅकपणा जर आला असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला अंडर आर्म्ससाठी, अंडर बिकिनीसाठी काळेपणा घालवण्यासाठीची क्रीम सुद्धा आहे. चंदन आणि राईसचा फेस पॅक लावलात, एखादा लावलात की चेहरा खुलून दिसेल, तो फेस पॅक सुद्धा आपल्याकडे आहे. तर ते प्रोडक्ट तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.